नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांकडेच अशा प्रकारे झाडू म्हणा किंवा खराटा हा असतोच. मग अशा खराट्याला तुम्ही आजपर्यंत कधी सॉक्स घालून बघितला आहे का, किंवा त्यामुळे आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी आजपर्यंत जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स या ठिकाणी बघणारच आहोत. पण त्याचबरोबर खराट्याला साडू सॉक्स घातल्यानंतर काय फायदा होतो हे सुद्धा बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारची हार्पिक बॉटल सर्वांच्याच घरी असते. मग त्यातलं हार्पिक संपल्यानंतर आपण ही बॉटल फेकून देतो, पण आजपासून असं अजिबात करायचं नाही आहे. आता आज आपण या बॉटलच्या झाकणाचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. बॉटलची तर आपल्याला सध्या काही गरज नाही आहे, पण आज आपण या बॉटलच्या झाकणाचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. तर बघा या ठिकाणी आपल्याला लागणार आहे डबल साईड टेप. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला जो डबल साईड जो टेप असतो तो अशा प्रकारे खालचं जे बाजू आहे झाकणाची त्या बाजूवरती अशा प्रकारे चिटकून द्यायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर नेमका आपण कशा पद्धतीने आणि कुठे करणार आहोत ते, तर ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. पण त्या अगोदर हा डबल साईडवाला जो टेप आहे त्याची खालची जी बाजू आहे ती सुद्धा मी या ठिकाणी काढून घेत आहे, म्हणजे तुम्हाला पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवेल. तर बघा अशा प्र प्रकारे आपल्याला डबल साईड टेप तुम्ही याला कुठेही चिटकू शकतात, म्हणजे बाथरूममध्ये म्हणा किंवा स्विचबोर्डच्या शेजारी तुम्हाला वाटेल तिथे तुम्ही याला टांगून ठेवू शकतात. आणि बघा आपल्याकडे भरपूर अशा छोट्या मोठ्या वस्तू असतात, त्या ठेवण्यासाठी आपल्याकडे जागा नसते, तर त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. चावीसुद्धा अगदी आरामात तुम्ही याला अडकू शकतात. आणि बघा अतिशय सोपं आहे आणि खूप पॅक हे चिटकून बसतं, अजिबात निघत नाहीत. आता जे कोणी रेंटवरती राहतात त्यांच्याकडे असं प्रत्येक ठिकाणी असे खिळे वगैरे नसतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. आणि बघा बॉटल किंवा I card अशा भरपूर वस्तू तुम्ही याला अडकून ठेवू शकतात. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होती ती म्हणजे महिलांसाठी ही टिप्स खूप उपयोगाची आहे. तर बघा आपण काय करतो, नेहमी साडी घालतो आणि साडी घालून चालल्यानंतर काय होतं की जो पेटीकोट असतो तो खालच्या साईडने दिसतो, साडी जाते वरती आणि पेटीकोट राहतो खालती, आणि चालत्या वेळेस आपल्याला हा पेटीकोट अशा प्रकारे बाहेर आलेला दिसतो. मग असं होऊ नये यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. तर बघा त्यासाठी आपल्याला साडीच्या साडी घातल्यानंतर जो खालचा जो काठ असतो त्या ठिकाणी डबल साईड टेप घ्यायचा आहे आणि बघा पेटीकोटला आणि डब साडीला एक ठिकाणी असं व्यवस्थित पॅक करायचं आहे. आता तुम्ही हे घातल्यानंतर सुद्धा करू शकतात. आता मला कोणी एक्स्ट्राचं माणूस नव्हतं म्हणून मी तुम्हाला आता हे साडी आणि पेटीकोट कशा प्रकारे फिक्स करायचं ते दाखवत आहे. पण त्या अगोदर तुम्ही ही साडी बघा, मी ऑनलाईन घेतलेली आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे, मीशोवरतून घेतलेली आहे, सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. येल्लो कलर तर खूपच ट्रेंडमध्ये आहे, म्हटलं सर्वांनीच येल्लो कलर घेतला, मी थोडासा वेगळा घेऊन बघितला. तर यावरती रेडीमेड ब्लाऊजसुद्धा मिळतोय, खूप सुंदर क्वालिटी आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये लि कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी तुम्हाला याची लिंक देईल. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण जो साडी आणि पेटीकोट जो आहे डबल साईड टेपने अशा प्रकारे फिक्स करू शकतो. आता तुम्ही कितीही लांब चालत गेला किंवा कुठेही दिवसभर साडी घालून फिरलात तरीही तुमची साडी आणि पेटीकोट असं वरती जाणार नाही. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचं झाडू म्हणा किंवा खराटा आपल्याकडे असतो. मग काय होतं की आपण त्याने झाडायला जातो तर त्याला असे एवढं म्हणजे मोठी साईज असते आणि त्यामुळे आपल्या हातालासुद्धा त्रास होतो, हात लाल होतो, हाताला ते रुततं. मग अशा वेळेस आपण एक ट्रिक या ठिकाणी वापरणार आहोत. आता बऱ्याच महिलांना भरपूर मोठं मोठं अंगण जे आहे ते झाडावं लागतं. आता भरपूर अशा महिला आहे, शेतकरी महिला, ज्या माझा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी ही ट्रिक खरंच खूप कामी येणारी आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या पद्धतीचा वापर म्हणजे कधीच तुमच्या हाताला त्रास होणार नाही त्यासाठी एक छोटीशी पद्धत वापरणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे सॉक्स. आता बऱ्याच महिलांना वाटत असेल की आपण सॉक्स घालण्याऐवजी हँडग्लोव्हसुद्धा घालू शकतो, पण ठीक आहे, आता बऱ्याच महिला अशा आहे की ज्यांच्याकडे हँडग्लोव्ज वगैरे नसतो तर त्यांच्यासाठी ही ट्रिक कामी येणारी आहे. तर बघा, अशा प्रकारे हाताला मध्ये सॉक्स घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा झाडू पकडायचा आहे. यामुळे काय होतं की हाताला टोचत नाही. थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात. आणि बघा, ह्या ज्या काड्या आहे त्या नेहमी हाताला टोचतात, रुततात, तर तसं अजिबात होणार नाही. आता ठीक आहे, तुम्हाला हे कम्फर्टेबल वाटत नसेल हा हातामध्ये सॉक्स घालून तर तुम्ही या पद्धतीचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला उल सॉक्स असा पकडायचा आहे आणि या खालच्या बाजूमध्ये सॉक्स घालायचा आहे. यामुळे तुमचा दोन प्रकारे फायदा होणार आहे. एकतर याच्या ज्या काड्या आहेत त्या निघतात, नेहमी याच्या काड्या निघत असतात तर त्यासुद्धा निघणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हातालासुद्धा सॉक्स रुतणार नाही किंवा टोचणारसुद्धा नाही. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. प्लीज आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.